औदुंबर चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार Swami भक्तांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे आणि या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा, या व्हिडिओला लाईक करा. तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्याची साथ कधी सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण त्यांना साथ कधी देत नाही. ध्यानात ठेवा, निराशावादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. फक्त स्वामीवर विश्वास ठेवा, न मागताही खूप काही मिळेल. तर Swami भक्तांनो, कसा वाटला आजचा हा Swami संदेश? असेच आपले Swami संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा, त्यामुळे आपल्याला नवनवीन व्हिडिओ भेटून जातील. तर भेटूया आपण पुढच्या एका अशा Swami संदेशासह. धन्यवाद.